नमस्कार मंडळी, simple mejwani Marathi मध्ये आज आपण सगळ्यात सोप्या पद्धतीने एक किलोच्या प्रमाणात गाजराचा हलवा करणार आहोत आणि तोही फक्त दहा मिनिटांमध्ये. या हलव्यामध्ये आपण दूध किंवा दूध पावडर किंवा खवा किंवा कंडेन्स मिल्क काहीही न वापरता मस्त चविष्ट आणि दाणेदार हलवा कसा करायचा ते पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी एक किलो गावरान गाजर घेतले आहेत. बघा, अशा पद्धतीचे लालसर गुलाबी रंगाचे आणि जाडसर असे गाजर आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे हलवा खूप मस्त चविष्ट असा होतो. आता हे गाजर मी स्वच्छ धुवून घेतले आहेत. स्वच्छ धुवून घेतलेल्या गाजराचा वरचा भाग जो आहे तो काढून टाकायचा आहे आणि हे गाजर आपल्याला किसणीने खिसून घ्यायचे आहेत. हा गाजराचा जो हलवा आहे तो फक्त दोन चमचे साजूक तुपामध्ये आपण तयार करणार आहोत. हा गाजराचा हलवा करण्यासाठी आपल्याला खूप जास्त तूपसुद्धा लागणार नाही. तर अशा पद्धतीने सगळे गाजर आपल्याला किसून घ्यायचे आहेत. तर बघा, पूर्ण एक किलो गाजर इथे किसून झालेले आहेत. गाजराचा हलवा करण्यासाठी या कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकायचं आहे. हे घरी बनवलेलं तूप आहे, त्यामुळे तुम्हाला ते पांढरं दिसत असेल. आता याच्यामध्ये आपण किसून घेतलेला जो गाजराचा किस आहे तो टाकूया. गाजराचा किस कढईत टाकल्यानंतर याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. परतून घेताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि हाय फ्लेमवर एक तीन ते चार मिनिटे हा गाजराचा किस आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. सुरुवातीला जरी हा किस जास्त दिसत असला तरी जसा जसा शिजत जातो तसा तसा हा किस कमी होतो आणि याचा रंगसुद्धा बदलतो. तर बघा, सुरुवातीला आपला किस जो आहे तो लालसर रंगाचा दिसत होता आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर या किसाचा रंग बदललेला आहे, म्हणजे आता याचा रंग केशरी दिसत आहे. तीन ते चार मिनिटे गाजराचा किस परतून घेतल्यानंतर याच्यामध्ये मी थोडेसे काजू आणि बदामाचे काप घातले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स याच्यामध्ये घालू शकता, जसं की मनुके, पिस्ता वगैरे. इथे फक्त मी काजू आणि बदाम घातले आहेत. तर आता काजू आणि बदाम टाकल्यानंतर सुद्धा एक चार एक ते पाच मिनिटे हा किस मी इथे व्यवस्थित असा परतून घेतला आहे. गॅसची फ्लेम हायच ठेवली आणि हाय फ्लेमवर चार ते पाच मिनिटे पुन्हा हा किस परतून घेतल्यानंतर आता आपला गाजराचा जो किस आहे तो व्यवस्थित असा परतून झाला आहे. म्हणजे टोटल एक सात ते आठ मिनिटे हा गाजराचा किस आपण परतलेला आहे. तर गाजराचा किस व्यवस्थित परतून झालेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण घालणार आहोत साखर. तर इथे मी एक किलो गाजरासाठी दोनशे ग्रॅम एवढी साखर घालत आहे. तुम्हाला जर हलवा खूप जास्त गोड हवा असेल तर तुम्ही अडीचशे ते तीनशे ग्रॅमसुद्धा साखर याच्यामध्ये घालू शकता किंवा साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ही साखर या किसामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. साखर याच्यामध्ये मिक्स झाली की याला पाणी सुटते. तर याचं पाणी पूर्णपणे सुकेपर्यंत आपल्याला हा गाजराचा हलवा पुन्हा परतून घ्यायचा आहे. साधारण एक दोन ते तीन मिनिटांमध्ये ही साखर विरघळलेलं जे पाणी आहे ते सुकून जाते. तुम्ही इथे बघू शकता आपल्या हलव्याला आता साखर विरघळल्यानंतर पाणी सुटलेलं आहे. तर दोन ते तीन मिनिटे हा गाजराचा हलवा हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. याच्यावरती झाकण ठेवू नका, नाहीतर हलव्याला जास्त पाणी सुटेल. तर तीन एक मिनिटे हा हलवा अशा पद्धतीने आपल्याला एकसारखा परतत राहायचा आहे, जेणेकरून याला सुटलेलं सगळं पाणी सुकून जाईल.
तर बघा, हाय फ्लेमवर साधारण तीन एक मिनिटे हा गाजराचा हलवा मी सारखा परतून घेतला. यामधलं जे पाणी सुटलं होतं ते पूर्ण पाणी सुकलेलं आहे आणि मस्त दाणेदार असा आपला गाजराचा हलवा इथे तयार आहे. अशा पद्धतीने याचं पाणी सुकलं की गाजराचा हलवा जास्त वेळ परतायचा नाही, त्यामुळे तो जास्त कोरडा होऊ शकतो. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि सगळ्यात शेवटी याच्यामध्ये वेलची आणि जायफळ पूड मी घातली आहे. तुम्ही तुम्हाला जर जायफळ किंवा वेलची पूड आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल, परंतु वेलची जायफळ पूड घातल्यामुळे हलव्याची चव अप्रतिम अशी लागते. तर वेलची आणि जायफळ पूड व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे आणि आपला गाजराचा हलवा इथे तयार झालेला आहे. एक किलोच्या प्रमाणात हा गाजराचा हलवा आपण केलेला आहे आणि त्यासाठी फक्त दोन चमचे साजूक तूप वापरलेलं आहे. कुठलाही कंडेन्स मिल्क, दूध किंवा दूध पावडर किंवा खवा न वापरता मस्त चविष्ट आणि दाणेदार गाजराचा हलवा इथे तयार आहे. वरून सजावटीसाठी याच्यावरती थोडेसे बदामाचे काप घालून घेणार आहोत. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.